नमस्कार, MazhyaNavryachiBayko या मालिकेतील शनाया म्हणजेच लोकप्रिय अभिनेत्री रसिका सुनील नेहमीच चर्चेचा विषय ठरते. तिचा चाहता वर्गही प्रचंड मोठा आहे. तर मित्रांनो, नुकतंच लोकप्रिय अभिनेत्री रसिका सुनील हिने गुड न्यूज शेअर केलेली आहे. मराठमोळ्या अभिनेत्रीने तब्बल 50 लाखाची गाडी खरेदी केलेली आहे. रसिकाने नवी कोरी गाडी खरेदी केली असून महागड्या गाड्यांपैकी एक असलेली मर्सडीज तिने खरेदी केली. मर्सडीजच्या ऑफिशियल सोशल मीडिया पेजवरून रसिकाचा एक व्हिडिओही शेअर करण्यात आला. रसिका कुटुंबियांसह गाडी खरेदी करण्यासाठी गेली होती आणि गाडी खरेदी करतानाचा आनंद तिच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतोय. रसिकाच्या या व्हिडिओवर कमेंट करत चाहत्यांनी तिचं अभिनंदन केलंय. अनेक कलाकारांनीही रसिकाचं अभिनंदन केलंय. रसिका काही दिवसांपूर्वी प्रदर्शित झालेल्या फकाट चित्रपटात दिसली होती. सध्या ती डाएट लग्न या नाटकातून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.